अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या नाशिक प्लस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला.
प्रथमतः आपण सगळेजण पत्रकार परिषदेमध्ये आज आलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो, आभार व्यक्त करतो. आज विधानसभेच्या निवडणूक झाल्याच्या नंतर पहिल्यांदाच तुमच्या सगळ्यांच्या समोर मी येतोय. मागे आठ दिवस जी माझी न्यायालयीन कामं मागच्या दोन महिन्यापासून प्रलंबित होती ती सगळी पाहण्याच्यासाठी मी चार पाच दिवस मुंबईत होतो आणि सातत्यानं मालेगाव शहरामध्ये जे माझ्याबद्दल अफवा उठवल्या गेल्या किंवा चर्चा पसरवल्या गेल्या त्या सगळ्याच्या संबंधी बोलण्याच्यासाठी मी इथं बोलवलं आहे. राजकारणामध्ये स्वतंत्रपूर्व काळापासून माझा परिवार आहे. माझा जन्म हा मालेगाव शहरात झालेला आहे आणि जन्मापासून मी मालेगाव शहरातच राहतो आणि मरेपर्यंत मी मालेगाव शहरातच राहणार आहे. ज्या काही शैक्षणिक कालावधी असेल किंवा काही पर्यटनाचा कालावधी असेल तेवढा वगळता संपूर्ण आयुष्य माझं मालेगाव शहरामध्येच गेलेलं आहे आणि मालेगावच्या लोकांबरोबर मी कायम आहे. आज निवडणुकीमध्ये जयपराजय होत राहतात. मी व्यंकटराव हिरेंचा नातू आहे, बळीराम हिरेंचा नातू आहे आणि त्यामुळे पराभवांना घाबरून खचून जाणारा नेता मी नाही. पवनदादाला आम्ही निवडणुकीत उभं केलं होतं तेव्हा आम्हाला पंचेचाळीस हजार मतं मिळाली होती. तुषारदादांना आम्ही निवडणुकीत उभं केलं होतं तेव्हा आम्हाला बहात्तर हजार मतं मिळाली होती. आज यावेळी मी स्वतः उमेदवार असताना एकोणचाळीस हजार एकशे अकरा मतं मला मिळालेली आहेत आणि त्याबद्दल ज्या एकोणचाळीस हजार एकशे अकरा लोकांनी मला मतदान केलं त्या सगळ्यांचा मी ऋणी आहे, त्यांचे मी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. ज्या पद्धतीने माझ्या कार्यकर्त्यांनी आणि सगळ्या सहकाऱ्यांनी तळमळीनं काम केलं, इतक्या तळमळीने काम करणारे कार्यकर्ते आजपर्यंतच्या माझ्या राजकीय जीवनामध्ये कुठल्याही निवडणुकीमध्ये मला पाहायला मिळालेले नाहीत आणि प्रत्येक जणाने माझ्या परिवाराचा सदस्य असल्यासारखं काम केलं, त्याबद्दल त्या सगळ्या कार्यकर्त्यांचे सुद्धा मनापासनं आभार मानतो. आमच्या सगळ्या शिवसैनिकांचे आभार मानतो. पक्षप्रमुख सन्मान्य उद्धव ठाकरे साहेब यांनी माझ्यावर जो विश्वास ठेवला, संजय राऊत साहेबांनी जो माझ्यावर विश्वास ठेवला त्याबद्दल मी त्यांचेही पक्षप्रमुख म्हणून आभार मानतो. आणि इथून पुढच्या काळामध्ये मालेगावच्या जनतेबरोबर आम्ही सगळेजण आहोत, आम्ही काम करतो आहोत. पक्ष बांधणीच्या दृष्टिकोनातनं जे जे करणं गरजेचं आहे ते आम्ही करत राहू आणि या मतदारसंघातच नाही तर सबंध उत्तर महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी आदरणीय उद्धव ठाकरे साहेब, आदरणीय आदित्य ठाकरे साहेब, आदरणीय संजय राऊत साहेब हे माझ्यावर जबाबदारी देतील त्या त्या ठिकाणी पक्षाचं प्रामाणिकपणे निष्ठावंत सैनिक म्हणून मी काम करत राहील. जे काही सांगितलं जात आहे की मी नाशिकला आवरून गेलो आहे किंवा मी निघून गेलो आहे असं अजिबात नाही आहे. माझ्या आईवडिलांची प्रकृती कधी कधी बरी नसते, माझ्या आजीची प्रकृती कधी कधी बरी नसते आणि त्यामुळे मध्ये मध्ये त्यांना काही कारणासाठी मला तिथे जावं लागतं किंवा मी नाशिक जिल्हा संघाचाही अध्यक्ष आहे, मी सहकार भवनचाही अध्यक्ष आहे, मी तीस संस्थांवरती निवडून आलो आहे, मी नाफेडवर पण आहे, मी इफकोवर पण आहे आणि त्यामुळे बैठकांच्या निमित्तानं बाहेर येत जात राहावं लागतं. तर निश्चितपणानं त्या ते कालावधीपुरतं मी बाहेर असतो, पण महिन्यातले किमान वीस दिवस मी मालेगावमध्ये असतो आणि माझा जनसंपर्क आहे. रोज कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मी दिवसा लोकांना भेटतो, की जो येतो त्या प्रत्येक माणसाला भेटतो, प्रत्येकाशी मी संपर्कात आहे. आणि इथून पुढच्या माझी निवडणूक संपलेली असली तरी ज्या कार्यकर्त्यांनी अंगावर घेऊन माझी निवडणूक लढली आहे त्यांचा काळ येणार आहे. जिल्हा परिषदच्या निवडणुका येणार आहेत, महानगरपालिकेच्या निवडणूक येणार आहेत आणि जे माझ्यासाठी तनमनानं लढले, अगदी पैसे गोळा करून सुद्धा कार्यकर्त्यांनी दिले आणि पैशासाठी सुद्धा कार्यकर्ते लढले, त्या कार्यकर्त्यांना मी काही वाऱ्यावर सोडलेलं नाही. त्यांच्यासाठी सुद्धा पुढच्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील त्या आम्ही तेवढ्याच ताकदीने लढणार आहोत. आणि आत्ताच्या सगळ्या महाराष्ट्रात जेव्हा सुनामी आहे, ज्यावेळेला बाळासाहेब थोरातांसारखा मुख्यमंत्रीपदाचा असलेला चेहरा किंवा आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेबांसारखे महाराष्ट्राचे असलेले माजी मुख्यमंत्री, अशा सगळ्या मोठ्या नेत्यांना पराभवाला सामोरं जावं लागतं. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा किंवा अशी लाट असताना सुद्धा, मग आता ती लाट जनमताची आहे का ईव्हीएमची आहे या विषयात मला जायचं नाही. हे अंतिम सत्य आहे की मी तिसऱ्या क्रमांकावर होतो, एकोणचाळीस हजार एकशे अकरा लोकांची मला मतं पडली आहेत. मग ती कशी पडली आहेत हे महत्त्वाचं नाही, पण आता पाच वर्ष हे सत्य बदलू शकत नाही आणि त्यामुळे ते सत्य स्वीकारून आपण काम केलं पाहिजे. पण ज्या वेळेला राज्यातले अनेक मुख्यमंत्री पदाचे दावेदार असलेली माणसं पराभूत झाली, अशा निवडणुकीमध्ये सुद्धा कुठल्याही पैशाचा वापर मी निवडणुकीत केलेला नाही, कुठल्याही सभेला मी पैसे देऊन लोक आणलेले नाहीत, तरी सुद्धा निष्ठावंतपणे प्रामाणिकपणे एकोणचाळीस हजार शिवसैनिक माझ्यासोबत राहिले याचा मला अभिमान आहे. आणि हा आकडा निश्चितपणानं वाढेल कसा, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आम्हाला जिंकता येईल कसं, या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करत राहणार आहोत. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून जेवढं अधिकाधिक लोकांचं काम करता येईल तेवढं आम्हाला करत राहायचं आहे, एवढंच मला या निमित्तानं सांगायचं आहे. त्यामुळे जे काही माझ्याबद्दल प्रचार केले जात आहेत ते करू नये. मी राजकारणात थांबलेलो नाही आणि शिवसेना पक्षाशी मी एकनिष्ठ आहे. इथून पुढे ज्या ज्या पक्षाच्या निवडणुका येतील त्या होतील. पक्षाच्या कार्यकारिणीमध्ये सुद्धा फेरबदल होणार आहेत. निवडणुकीच्या अनुषंगानं ज्या ज्या लोकांनी चांगलं काम केलं आहे त्यांना निश्चितपणानं आम्ही चांगल्या संधी देऊ. ज्या लोकांकडनं थोडंसं दुर्लक्षित झालं असेल त्यांच्यावरती कारवाईचा पण विचार होईल. पण सन्मान्य उपनेते आणि माजी आमदार अशोक धात्रक साहेब हे आता आपले धुळे मतदारसंघाचे संपर्क प्रमुख आहेत आणि त्यामुळे ते इथं आल्याच्या नंतर त्यांच्या नेतृत्वामध्ये बैठका होतील आणि त्यानंतर ते त्यांना जो योग्य वाटेल तो अहवाल पक्षाला सादर करून त्या पद्धतीनं फेरबदल कसे करायचे या संबंधीचे सगळे निर्णय ते धात्रक साहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्ही घेणार आहोत. विचारा आता तुम्हाला काय विचारायचं असेल. खूप चांगलं होईल, आम्हाला पाहायला मिळेल, आनंद आहे. आम्हालाच त्यांची कुठली अजून माहित नाही, दाखवा.
चाळीस मतदान होतं प्लस सेनेचे ते पक्षाचे मिळणार होते. आता कधी तुमचं एक लाखाच्या पुढे जाणार होतं, तर तो अंदाज कसा होतो यावर तुम्ही सांगा.
नाही, अंदाज अंदाज कसा चुकला म्हणजे आपण सबंध राज्याचा पॅटर्न पाहिलेला आहे.
तुम्ही सेनेच्या राज्यात राहिले
इथं एक लाखापासून दीड लाखाच्या आसपास सगळ्या उमेदवारांना आघाडी मिळालेली आहे आणि बहुतांशी ठिकाणी जो अपक्ष उमेदवार होता तो अपक्ष उमेदवार तिसऱ्या दुसऱ्या क्रमांकावर आलेला आहे. याच्यातनं एक ट्रेंड असा दिसतोय की जी महायुतीची आमची महाआघाडीची आमची मतं होती ती महायुतीला गेलेली आहेत आणि म्हणून तिसरा जो अपक्ष उमेदवार आहे तो पुढे आलेला आहे. पण मग आमची मतं तिकडे जनमताने गेली असतील किंवा ईव्हीएमने गेली असतील, आता हा ज्याचा त्याचा व्यक्तिगत विचाराचा भाग आहे. पण एखाद्या मतदारसंघामध्ये ट्रेंड असला आणि मी चाळीस तीस हजार मतं राहिलो आणि माझा लाख मताने दीड लाख मताने पराभव झाला तर त्यात काही आश्चर्य वाटलं. तिघं विरोधी पक्ष मिळून सुद्धा एका पक्षा एवढ्या जागा जर येत नसतील तर विचार करण्यासारखा भाग आहे. अशी निवडणूक तर मला वाटतं संयुक्त महाराष्ट्राची निवडणूक झाली त्यानंतर पहिल्यांदाच होते, त्यामुळे इथे जनक्रांतीच झालेली आहे. तिथनं श्रीलंकेसारख्या आणि बांगलादेशसारख्या क्रांत्या भविष्यात घडतात.
की आबा किंवा भुसे मध्ये लढत राहणार आहे किंवा आबा बाजी मारू शकतात. पण हे आकडेवारी एकंदरीत निकाल लागल्यावर त्यांची घोषित झाली ते लोकांना आश्चर्य करणार वाटले. अगोदर एकोणचाळीस आले.
मला मला आश्चर्य कमी झालेलं आहे, जे विजय झालेले त्यांना आश्चर्य जास्त झालेले आहे. त्यांची मतदान संपल्यावरची बाईट तुम्ही पहा, तुम्हाला त्याचं उत्तर मिळेल.
प्रचारादरम्यान तुम्ही फिरले.
की की नाही, मला असं वाटतं की शिवराज सिंग चौहान साहेबांनी जेव्हा लाडकी बहीण योजना राबवली तर ती पाच वर्ष राबवल्याच्या नंतर बहिणींना विश्वास झाला आणि त्याचा परिणाम झाला. आता लाडकी बहीण योजना ही निवडणुकीच्या तोंडावर आली आहे, त्यामुळे ही लाडकी बहीण योजना ही राबवण्याच्यासाठी तुम्हाला राज्यावर अतिरिक्त कर लावावा लागतो आणि हे अतिरिक्त कर लावल्यामुळे तुमचं जे इन्फ्लेशन वाढणार आहे याच्यातनं महागाई वाढणार आहे आणि महागाई वाढलेल्या महागाईचा रोष हा किती समोर येईल हे पाहावं लागणार आहे. कारण शेवटी तुम्ही राज्याच्या तिजोरीवर अतिरिक्त बोजा देत असाल तर त्याचा अतिरिक्त तरतुदी तुम्हाला कराव्या लागतील.
निवडणुका झाल्या, आठवडा संपायला आला, सरकार स्थापन होत नाही.
नाही तर हे प्रत्येक वेळा असं प्रत्येक वेळा अशा प्रोसिजर्स होतच राहतात, त्यामुळे सरकार स्थापन होण्याचा निर्णय सगळे झालेलेच दिसत आहे. पण मुख्यमंत्रीचं मला वाटतं नाव ठरायचं आहे, देवेंद्रजी होतील अशी अपेक्षा दिसते, पण त्याच्यावरनं थोडं चाललंय, काही खाते वाटपावरनं चाललंय. मग ते दोन तीन दिवसात सेटल, मला असं वाटतं पाच तारखेला शपथविधी होईल.